नमस्कार शिवसैनिकांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबईतून, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून. आदित्य ठाकरेंचा हा व्हिडिओ होतोय प्रचंड स्वरूपात मुंबईसह देशभरात व्हायरल. आदित्य ठाकरेंच्या या व्हिडिओने शिवसैनिकांचा वाढेल अभिमान. शिवसैनिकांनो, तुम्हीच हा व्हिडिओ बघा. तुमचा नेता सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना पाहिल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटेल, तुमची छाती भरून येईल आणि तुमचा अभिमान गगनात आनंद मावण्याचा होईल. बघूया काय आहे नेमका आदित्य ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नातवाचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आज मुंबईमध्ये विधिमंडळामध्ये मीटिंग होती. या दरम्यान सर्व विरोधी पक्षनेते तसेच आमदार आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या बैठकीला हजर होते. यावेळेस श्री एकनाथ शिंदे देखील या मीटिंगला हजर राहिले, परंतु यांच्या समोर ते हजर झाले असताना सगळेच नेते उभे राहिले. एकनाथ शिंदे आल्यांच्या बरोबर सगळेच त्या मीटिंगमधील नेते उभे राहिले, मात्र आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेच्या समोर त्यांच्याकडे बघत राहिले. एकटा वाघ नडला आणि त्यांच्याकडे बघत राहिला. हा व्हिडिओ सध्या सगळीकडे प्रचंड होतोय व्हायरल. आपण समोर पाहताय की एकनाथ शिंदे यांचं आगमन झाले, परंतु युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे बैठकीतून थोडे हलले देखील नाही, त्यांच्याकडे बघत राहिले. आपला चेहरा त्यांच्या दिशेने केला, त्यांनी सोडलाच नाही. हा व्हिडिओ सध्या शिवसेनेचा प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल होतोय. सोशल मीडिया असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, आदित्य ठाकरेंना जगभरातून भरपूर प्रतिसाद मिळतोय. नेता असावा तर आदित्य ठाकरेंसारखा, शिवसैनिक असावा तर आदित्य ठाकरेंचा. आपण समोर पाहताय की बघा, आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेच्याकडे कशा प्रकारे बघत आहेत. हा शिवसेनेचा बाणा आहे, हा ठाकरेंचा बाणा आहे, हा मराठी माणसांचा बाणा आहे. ही शिवसेना प्रमुखांची शिकवण आदित्य ठाकरेंनी आज दिली. आपल्याला काय वाटतंय, आदित्य ठाकरेंनी बरोबर केलंय का? आपल्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत? शिवसेना प्रमुखांचा वारसा आदित्य ठाकरे बरोबर चालवत आहेत का? नेमक्या आपल्या काय आहेत यावरती प्रतिक्रिया? मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.